संचारेश्वर ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ हे अखंड भारत भ्रमण करीत असताना काही ठिकाणी त्यांनी अल्प स्वल्प काळ वास्तव्य केले, परंतु जेव्हा ते अक्कलकोटी तथा प्रज्ञापुरी आले, येथे मात्र त्यांनी इतर ठिकाणापेक्षा दीर्घकाळ म्हणजे 21-22 वर्ष इतके कालावधीपर्यंत वास्तव्य केले आणि ह्या वास्तव्यामध्ये प्रज्ञापूर तथा अक्कलकोट आणि पंचक्रोशीतील इतर खेड्यामध्ये त्यांचा मुक्त संचार आणि लोकांशी संवाद असायचा. परिणामी त्यांच्या पावन पवित्र अशा चरणस्पर्शाने आणि वास्तव्याने त्या प्रज्ञापुरीस भूवैकुंठ स्वरूप प्राप्त झाले होते. श्री स्वामी समर्थांनी चैत्र वद्य त्रयोदशीला 30 एप्रिल शके 1800ला सन 1878 मध्ये दुपारी 4 ते 5च्या दरम्यान समाधी लीला केली. त्यांच्या समाधी लीलेनंतर 8-9 महिन्यांनी नारायण हरी भागवत नावाचे एक लेखक, अतिशय चिकित्सक, काहीसे नास्तिक वृत्तीचे आणि डोळस असे प्रज्ञापुरी आले. प्रज्ञापुरी आल्यानंतर त्यांना श्री स्वामी समर्थांविषयी बरीचशी माहिती मिळाली. नारायण हरी भागवत प्रज्ञापुरी तथा अक्कलकोटी आले आणि तेथील वास्तव्याचा अनुभव त्यांनी कथन केला, तो त्यांच्याच शब्दात. मी प्रज्ञापुरात संचार करत असताना त्यावेळेला एक साधूपुरुष अनाहुतपणे मला भेटला आणि त्याने मी त्याला काहीही न विचारता तो सांगू लागला की ह्या प्रज्ञापुरीत तथा भूवैकुंठावर जो कोणी 3 रात्री 3 दिवस वास्तव्यास राहील त्याला मोक्षप्राप्ती होईल, त्याचे पापक्षालन होईल. अशा तऱ्हेचे सांगून तो साधू दिसेनासा झाला. मी इकडे तिकडे पाहिले, परंतु तो साधू मला पुन्हा भेटला नाही आणि दिसला सुद्धा नाही. असा स्वतःचा अनुभव नारायण हरी भागवत यांनी कथन केला. पुढे हेच नारायण हरी भागवत हे श्री स्वामी समर्थांचे आद्य चरित्रकार म्हणून नावलौकिकास प्राप्त झाले.